नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. सतर्क इंडिया न्यूज प्रत्येक पाऊल दक्षतेचं. नववर्षाभिनंदन. सतर्क इंडियाच्या तमाम प्रेक्षक बंधू भगिनींना आज नववर्ष, गुढीपाडवा आणि येणाऱ्या संपूर्ण नवीन वर्षाच्या मनभरून लक्ष लक्ष शुभेच्छा. आपण आता आहोत पाटण तालुक्यातील मुख्य पाटण या ठिकाणी शिवसमर्थ भेळ and स्नॅक्स सेंटर पाटण या मुख्य शाखेचा आज उद्घाटन समारंभ सोहळा इथे पार पडलेला आहे. खवय्यांच्या जिभेवर आपला ठसा उमटवणार आहे. मराठी पाऊल पडते पुढे आणि खरोखरच प्रत्येक मराठी माणूस आपल्या व्यवसायामध्ये हिरिरीने सहभागी घेताना दिसत आहे. कुठून आलाय सर आपण?
मी पाटणचाच, शिवाजीराव जगताप.
नाव काय आपलं? काय सांगाल, आज शिवसमर्थ भेळ अँड स्नॅक्स सेंटरला आपण उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिला, काय सांगाल?
एकदम उत्तम काम केलं त्यांनी. हे ही पाटणला काळाची गरज होती. नाही, माझी मुलगी ऑस्ट्रेलियाला आहे.
ऑस्ट्रेलियामध्ये मुलगी आहे तुमची, मग ऑस्ट्रेलियावरून अगदी खास पाटणमध्ये शिवसमर्थ भेळ खाण्यासाठी तुम्ही बोलवणार आहात का?
सिद्धिविनायक साडी सेंटर नावाचं आणि आम्हाला
आपण भेळ भेळ खाल्ली का आता?
आता खाणार आणि सगळ्यांना सांगणार.
सूर्यकांत आहेर माझं नाव आहे. हिंदू नवीन मराठी वर्ष वर्ष चालू होतं आहे, त्या दिवशी त्यांनी जे स्वा शिवसमर्थ भेळ सेंटर चालू केलं आहे, त्यांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो आणि प्रत्येक मराठी मराठी माणसानं असाच व्यवसाय करावा.
बंधूंचा जो अनुभव आहे तो कुठला आहे आणि कुठे शिक्षण झालंय त्यांचं ते काय सांगाल?
माझं नाव शरद प्रतापराव पाटणकर. मी प्रॉपर ह्या पाटण तालुक्यातलाच आहे. गेले सतरा वर्ष भेळ पाणीपुरी या उद्योगात काम करतोय. माझा उद्दिष्ट असा आहे की मराठी माणसांनी या व्यवसायात उतरून चांगल्या प्रकारे लोकांना चांगले पदार्थ द्यावेत, यासाठी मी स्वतः सध्या ट्रेनिंगही देतो आणि गेले सतरा वर्ष मी आकुर्डी येथे समर्थ भेळ या नावाने शॉप चालवत आहे.
सगळे सतर्क प्रेक्षक पाहतायत की आजची शिवसमर्थ भेळचं हे स्पेशालिटी काय असणार आहे?
आम्ही जे वापरतो ते सर्व मत मटेरियल उत्तम क्वालिटीचं वापरतो. फरसाण म्हणा, मुरमुरा म्हणा, चिंचेची चटणी म्हणा, आम्ही जे उत्तम प्रकारे उत्तम क्वालिटीची वापरतो.
प्रत्येक कस्टमर येणारा इथं, ग्राहक येणारा आपल्यावर विश्वास ठेवून येणारा असतो. बऱ्याच वेळा असं झालं होतं की पाणीपुरीचं पाणी वगैरे इश्यू झाला होता, पण मग आपला शिवसमर्थ भेळ त्यासाठी समर्थ कसा असेल, हायजीन युक्त अ, पाणीपुरी कशी दिली जाईल काय?
हा हा त्यासाठी आम्ही असं केलेलं आहे की आम्ही स्वतः एक आर ओ प्लांट बसवलेला आहे. त्याच्यामध्ये युव्ही आहे की बॅक्टेरियल काउंट मारला जातो पाण्यामधला, पूर्णतः बॅक्टेरियल काउंट आपला त्याच्यातला मारला जातो. आणि पाणीपुरी हा विषय लोकांच्या अं, खूप आवडीचा असतो आणि पाणीपुरीमुळे खूप अं, काही लोकांना पण कधी कधी प्रॉब्लेम आलेले असतात. म्हणून आमचा अत्यंत महत्वाचा पॉईंट असा आहे की आम्ही युव्ही आर ओ वॉटर स्वच्छ हायजेनिक पाणी वापरतो.
कृष्ण नारायण नलवडे, तारगाव नलवडेवाडी इथं सहज फिरण्यासाठी आलो होतो. पण एक मराठी मुलगा जर इतकं मराठी पाऊल पडते पुढे असं असतं की नाही, आणि भेळ वगैरे त्याची चव घेणार आहे मी. आणि जर मराठी मुलांनी असंच जर पाऊल पुढं टाकत राहिले तर आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांचा पूर्ण आशीर्वाद असणार.
माझं नाव सुप्रिया देसाई. आमच्या घरातलंच आहे ॲक्च्युली हे. आणि नवीन वर्षावरती सुरुवात केली, छान व्यवसायाची सुरुवात केली आणि आम्ही टेस्ट वगैरे केली पदार्थांची, खूपच सुंदर आहे, खूप छान सुरुवात झाली. Thank you.
मी मधुमती देसाई, हे आमच्या घरातलंच दुकान आहे. अशीच ह्याची प्रगती होऊ, हीच अशा अनेक ब्रँचेस निघू दे, हीच ईश्वरचरणी सदिच्छा.
पाटण येथील शिवसमर्थ भेळ अँड स्नॅक्स सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी विविध मान्यवरांनी इथं हजेरी लावलेली दिसत आहे. आणि एक मराठी पाऊल पडते. आजचा आपला गुढीपाडवा मराठी माणसाचा सण आहे आणि आजचा हे एक मराठी व्यक्तीने आजचं नवीन पाऊल सुरू केलं, नवीन व्यवसायाचं उद्घाटन झालेलं आहे. काय सांगाल, एक मराठी पाऊल पडते पुढे, काय सांगाल याविषयी?
मराठी पाऊल पडते पुढे आपण म्हणतो, हे असंच मराठी मुलांचं पाऊल पुढे पडत राहावं अशा मी या निमित्तानं गुढीपाडव्याच्या दिवशी शुभेच्छा व्यक्त करतो. नोकरी मिळवताना किंवा नोकरीच्या पाठीमागं न लागता हे तरुण हे जे व्यवसायाकडं वळत आहेत, खरं तर हे या तालुक्याच्या दृष्टीने किंवा या पाटण शहराच्या या दृष्टीनं अतिशय उल्लेखनीय अशी बाब आहे.
या ठिकाणी स्नॅक्सच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. हे खरंच नवीन आत्ता ज्या युवक आहेत, शिक्षण घेत आहेत, त्यांना प्रेरणादायी आहे. असंच या कार्य उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि या गुढीपाडव्याच्या निमित्तानं मी महेश देसाई, गणेश देसाई या दोन्ही बंधूंना शुभेच्छा व्यक्त करतो.
च्या पिढीला खरोखर एक चालना देण्यास त्यांनी काम केलंय. असंच या पाटण शहरामध्ये त्यांचं नाव मोठं होवो अशी मी नवीन वर्षाच्या त्यांना शुभेच्छा देतो.
पार्वती विष्णू देसाई, राहणार येराडवाडी. आज येथे उद्घाटन समारंभ संपन्न झाला. सर्व देसाई कुटुंबांच्या वतीनं शुभेच्छा.
हे जे बांधव आहेत ह्या लहान बाळाला अं, अगदी भेळ चारतात आणि बाळ सुद्धा अगदी एका मागून एक हसत खाते, आवडीने खाते. किती वर्षांचं बाळ आहे दादा? तुझं नाव काय आहे? स्वामी. खरं तर स्वामी, तू बोलू शकतेस का?
काही शुभ काम करायचं म्हटलं की आईवडिलांचा आशीर्वाद हा अनमोल असतो. आणि आत्ता शिवसमर्थ भेळ अँड स्नॅक्स सेंटर पाटणच्या ओनर आहेत महेश देसाई सर, त्यांच्या आईसाहेब इथं उपस्थित आहेत. जाणून घेऊया आईसाहेब की या कार्यक्रमाकडे कसं पाहताय आणि तुम्हाला आनंद किती झालाय?
मस्त झाला आहे आनंद. आम्ही शेतकरी लोक आहे, गरिबातनं फुट मोठे झालेलं आहे, त्यामुळं यात चांगलं साथ आहे आम्हाला दिलेला आहे देवानं. आमच्या रुद्रेश्वर पाठीशी आहे चांगला, आणि त्यामुळं साऱ्या पोरांचं, नातवंडाचं, साऱ्यांचा आभार आहे आमचा.
सकाळपासूनच सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक विविध क्षेत्रातील मान्यवरांनी इथं हजेरी लावलेली आहे. आप्तेष्ट असतील, नातेवाईक असतील, रिलेटिव्स, सर्वांनी आपल्या वेळात वेळ काढून हजेरी लावलेली आहे. आणि आत्ता इथे युवा वर्गसुद्धा अगदी मागं पडलेला नाही. युवा वर्ग आणि स्नॅक्स, आईस्क्रीम, मॉकटेल असेल, ह्या सर्वांचं एक वेगळं नातं आहे. आणि हा युवा वर्गाचा कसा पाहतो या कार्यक्रमाकडे जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. काय प्रतिक्रिया आहेत की आज मॉकटेल असेल, स्नॅक्स असेल म्हटलं की तुमचं प्रथम प्राधान्य त्याला, असं काय सांगाल? प्रथम नाव सांगा बंधू.
माझं नाव आकाश देसाई. पाटण शहरामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारे एक स्नॅकचं सेंटर, जिथं विविध प्रकारचे आपल्याला भेळचे प्रकार, पाणीपुरीचे प्रकार हे माझे मोठे बंधू महेश देसाई यांनी चालू केलेलं आहे. इथं पाटण तालुक्यातल्या खवय्यांना ही चांगली संधी आहे. याच्या अगोदरही म्हणजे असे प्रकार होते, पण एवढ्या प्रमाणात इथं म्हणजे खवय्यांसाठी संधी नव्हती. मग आज इथं उपलब्ध करून दिले, त्यासाठी मी त्यांच्या व्यवसायाला मी शुभेच्छा देईन.
शिवसमर्थ भेळ अँड स्नॅक्स सेंटर पाटण ब्रँचचे मालक महेश देसाई सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी स्नेहा देसाई. शिवसमर्थ भेळ अँड स्नॅक्स सेंटर पाटण मुख्य शाखा पाटणचे हे पती पत्नी ओनर आहेत. शिवसमर्थ भेळ अँड स्नॅक्स सेंटरची कं कल्पना जी आहे कुणाच्या सुपीक डोक्यातून ही सुपीक कल्पना सुचली?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. अ, शिवसमर्थ भेळ अँड स्नॅक्स सेंटर आज पाडव्याच्या मुहूर्तावर तरी आम्ही ओपन केलेलं आहे, तरी सर्वांनी भेट द्यायला या.
पूर्ण बिझनेसच्या एक पार्टनर असतील किंवा एक सहचारिणी म्हणून काय सांगाल?
मला पण बिझनेसविषयी आवड आहे आणि माझी पूर्ण पूर्ण त्यांना सपोर्ट असेल याबाबत.
आपला संदेश हा संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जे प्रेक्षक आहेत त्याच्यामध्ये संपूर्ण जे जोडपी आहेत आपल्यासारखीच जी बिझनेसकडे वळतात, मराठी पाऊल पडते पुढे, काय संदेश द्याल सर्वांना?
बिझनेस हा स्वतः आपला झाला. आपण कितीही जॉब केलं तरी, कितीही आपण आठ तास ओव्हरटाईम केला, सोळा तास केला तरी ते आपल्यासाठी काय होणार नाही. तो तात्पुरता पगाराला लिमिटेशन राहते पगाराला. तुमचे वर्षाचे एवढे पैसे भेटणार आहे ते तुम्ही कागदोपत्री सांगता. तसं बिझनेसमध्ये अनलिमिटेड, तुमचे जेवढे कष्ट कराल तेवढं तुमचा बिझनेस वाढत जाईल आणि ते तुम्ही स्वतः मालक बनणार.
शिवसमर्थ भेळ अँड स्नॅक्स सेंटरची ही सुपीक कल्पना आपल्या डोक्यातून आली का?
हो, माझ्या डोक्यातून आलेलं आहे. मी पुण्यामध्ये त्याचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. कितीही झालं तरी बिझनेसमॅन हा राजा असतो. आपण जरी जॉब केला तो नोकर तर नोकरच राहतो. शो
भेळशिवाय अजून इथं काय काय मिळेल प्रेक्षकांना?
आत्ता आपल्याकडं भेळचे चार प्रकार आहेत. चीज भेळ आहे, चिल्ड्रन भेळ आहे, चॉकलेट भेळ आहे, सुकी भेळ आहे. भेळची आपली क्वालिटी आहे. फरसाणा वगैरे आपण क्वालिटीतील सगळं वापरतो. टेस्ट बघा एकदा, सर्वांनी यावं खायला हीच माझी विनंती आहे. पिझ्झा, बर्गर, मॉकडेल आईस्क्रीम आहेत आपल्याकडं. आर ओ बसवलेला आहे आपण. येणाऱ्या ग्राहकाच्या आरोग्याच्या दृष्टीनं आपण विचार करून सर्व पाणी स्वच्छ, फिल्टर आणि क्लीनेस याचा विचार करून आम्ही ही सुविधा देणार आहोत.
या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया मुख्य संपादक विराट कदमसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात.